विधानसभा निवडणुकांच्या अगोदर राज्यात लाडकी बहीण योजनेचा बोलबाला पाहायला मिळाला. महायुतीमधील तिन्ही पक्षाच्या प्रमुख नेत्यांनी लाडक्या बहिणींना महायुतीसाठी मतदान करण्याचं आवाहन केलं. विशेष म्हणजे निवडणूक निकालानंतर लाडक्या बहिणींची महायुतीवर माया दिसून आली. राज्यात तब्बल 237 जागांवर महायुतीला घवघवीत यश मिळालं. अर्थातच महायुतीमधील सर्वच पक्षाच्या प्रमुखांनी विजयाचं श्रेय महायुतीला दिलं, कारण विधानसभा निवडणुकांच्या अगोदर अंदाजे 2.5 कोटी लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभ मिळालाय. मात्र आता दुसऱ्यांदा महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर या योजनेचा चुकीच्या पद्धतीनं लाभ घेतलेल्या लाभार्थ्यांची नावं योजनेतून बाद करण्यात येणार आहेत. त्यासाठी 2.5 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या व घरी चारचाकी गाडी असलेल्या लाभार्थ्यांना या योजनेतून वगळण्यात येणार आहे. त्यांची पडताळणी होणार असल्याचं महिला व बाल कल्याण मंत्री Aditi Tatkare यांनी म्हटलेलं आहे. बातमी सविस्तर पाहूया. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत होईल. या योजनेत ज्यांनी घोटाळा केला आहे त्यांच्यावर कारवाई होईल. दुबारा नोंदणी, वाढीव इन्कम आणि मायग्रेशन यांच्या तक्रारी आलेल्या आहेत, त्यांच्यावर कारवाई होईल. आतापर्यंत ज्यांना पैसे गेलेले आहेत परंतु आता ते निकषात बसत नाहीत त्यांना यानंतरचे पैसे मिळणार नाहीत, पण त्यांचे आजपर्यंत मिळालेले पैसे सरकार माघारी घेणार नाही, असंही मंत्री Aditi Tatkare यांनी म्हटलेलं आहे. लाडक्या बहीण योजनेचा गैरवापर केलेल्या तक्रारी किती आलेल्या आहेत तो आकडा माझ्याकडे नाही. पुढील 8 ते 10 दिवसात 70 ते 80% पडताळणी होईल. आम्ही परिवहन विभाग, IT विभाग, सेंट्रल गव्हर्नमेंटकडून माहिती घेत आधार तपासणीबाबतची मदत घेणार आहोत. या विभागाशी आमचं क्रॉस व्हेरिफिकेशन होईल आणि नंतर योजनेचा चुकीच्या पद्धतीनं लाभ घेतलेल्या लाभार्थ्यांवर कारवाई होईल, असंही तटकरे यांनी सांगितलेलं आहे.
पण याच्यापैकी डबल ॲप्लिकेशनच्या, स्थलांतरित झालेल्याच्या, उत्पन्नाच्या याच्यामध्ये वाढ झालेल्याच्या साधारणपणे 80-90% तक्रारी त्या पद्धतीच्या आहेत, म्हणजे ज्या आलेल्या आहेत त्यापैकी. आणि त्याचं आम्ही एक जे काही त्या संदर्भातली योग्य तो विचार करून आम्ही या 5 बाबी आणि या 5 बाबी या आपण GR मध्ये नमूद केलेल्या आहेत. कुठेही आपण शासन निर्णयामध्ये बदल करत नाही आहोत. दुचाकी आहे, आम्ही GR मध्येच नमूद केलेला आहे, पण चार चाकी यांनी काही कंप्लेंट्स आम्हाला आलेल्या आहेत, तर त्याच्यानी आपण फक्त पॅन त्याच मुद्द्याची आपण पॅन महाराष्ट्र आपण स्क्रुटिनी करतोय. आपण कुठेही विदाऊट कंप्लेंट आम्ही स्क्रुटिनी इनिशिएट करत नाही आहोत. त्याच्यामुळे मी स्पेसिफाय केलेलं आहे की या 5 बाबी, इन्कम टॅक्स म्हणजे उत्पन्नामध्ये जर वाढ झालेली असेल, 2.5 लाखाच्या पलीकडे जर कुठल्या लाभार्थ्यांचं उत्पन्न गेलं असेल तर ते आता त्या योजनेसाठी लाभार्थी म्हणून पात्र नाही आहेत. जर दुचाकीच्या वर जर कोणाची वाहनं चार चाकीची असतील ते पात्र नाही आहेत. जर ते इंटरस्टेट जर मॅरेजेस झालेले असतील तर ते आता त्याच्यासाठी पात्र नाही आहेत. सरकारी नोकरी लागली असेल तर ते पात्र नाही आहेत. आणि आधार कार्ड आणि बँकचं हे जर नावामध्ये फरक असेल आणि त्यांनी ती लक्षात आणून दिलेली आहे तर ते पात्र नाहीत. पण याच 5 बाबींवर आपण पॅन महाराष्ट्र जी आहे ती आपण त्या संदर्भातली योग्य ती पावलं उचलत आहोत.